हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय चौथा, ज्ञान कर्म संन्यास योग, श्लोक पहिला. श्री भगवान उवाच, इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे अब्रवीत. भगवंत म्हणतात, मी हा अविनाशी योग आदिती सूर्यदेव यांनी सांगितला. विवस्वानाने तो मनुला सांगितला आणि मनुने तो इक्ष्वाकुला सांगितला. एवं परां परा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः सकोले नेह महता योगो नष्टः परंतप. या प्रकारे परंपरेने चालत आलेला हा योग राजर्षींनी जाणून घेतला, पण कालांतराने तो योग नष्ट झाला. हे अर्जुना, स एवाय मया तेऽद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं द्वेतदुत्तमम्. तोच हा पुरातन योग मी आज तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त आणि मित्र आहेस. हे अत्यंत रहस्यमय आणि श्रेष्ठ ज्ञान आहे. अर्जुन उवाच, अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. अर्जुन म्हणतो, तुझं जन्म अलीकडचं आहे आणि विवस्वानाचं फार पूर्वीचं. मग तू त्याला हे ज्ञान प्रथम कसं दिलंस हे मी कसं मानू? श्री भगवान उवाच, बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. भगवंत म्हणतात, अर्जुना, तुझी आणि माझी अनेक जन्म झाली आहेत, ती सर्व मला ठाऊक आहेत, पण तुला ती माहीत नाहीत. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.